नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
सर्पदंशाने शालेय विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची घटना खेड तालुक्यात पाईट या ठिकाणी घडली. पाईट येथील लोदुंगवाडी जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता चौथी शिकणाऱ्या 9 वर्षीय विद्यार्थ्याचा सर्पदंश झाल्याने मृत्यू झाला आहे. रोहन शरद डांगले वयवर्षे 9 असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. शनिवारी दिनांक 20 एप्रिल रोजी सकाळी शाळा भरल्यानंतर मधल्या सुट्टीला सगळे विद्यार्थी बाहेर पडले. लघुशंकेला गेल्यानंतर रोहनला सर्पदंश झाला. त्याच्या लक्षात आल्यावर त्याने शिक्षकांना सांगितले. त्याला पाईट प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र तेथील डॉक्टरांना साप चावल्याचे आढळले नाही. त्यानंतर त्याला चांडोली ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यासाठी नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. गॅसचा काळाबाजार केल्याप्रकरणी एका 24 वर्षीय तरुणाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट 3च्या पथकानं mahalunge परिसरात केली. अलीमुद्दीन मोखलिशुद्दीन अहमद वयवर्षे 24 राहणार mahalunge असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. धोकादायक पद्धतीने कोणत्याही सुरक्षा व्यवस्थेशिवाय जाणीवपूर्वक घरगुती गॅस सिलेंडरमधून दुसऱ्या सिलेंडरमध्ये गॅस भरत होता. यावेळी पोलिसांनी कारवाई करत त्याला अटक केली. तर mahalunge POLICE याबाबतचा अधिक तपास करत आहेत. कोयाळी येथील भिवरेवाडीच्या कंजारभाट वस्तीवर बेकायदा हातभट्टी चालवणाऱ्यावर आळंदी पोलिसांनी छापा मारला. छाप्यामध्ये 30,000 रुपये किमतीचे दारू बनविण्याचे कच्चे रसायन पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणी संजय लक्ष्मण गुडावत वयवर्षे 35 राहणार कंजारभाट वस्ती कोयाळी याच्यावर आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड तालुक्यातील कडूस परिसरातील दक्षिणा फाउंडेशन या संस्थेत नीट आणि JEE कोर्ससाठी शिक्षण घेत असलेल्या 170 विद्यार्थ्यांना उलटी आणि जुलाबाचा त्रास झाला. जेवणातून विषबाधा झाल्यानं उपचारास दाखल करण्यात आले. यातील 111 विद्यार्थी यांना उपचारानंतर सोडण्यात आले. यात 57 मुलांवर चांडोली ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून 2 मुलांना पुढील उपचारासाठी पिंपरी चिंचवड या ठिकाणी YCM रुग्णालयात पाठवण्यात आले. या प्रकरणी परिस्थिती नियंत्रणात आली असून आरोग्य सेवेने तत्काळ दखल घेत त्यांच्यावर उपचार केल्याची माहिती खेड तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इंदिरा पारखे यांनी दिली. याबाबतचे आणखी सविस्तर वृत्त पुणे लाईव्हवर उपलब्ध असून ते आपण पाहू शकता. खेड तालुक्यात आज शनिवारी दुपारनंतर ढगाळ हवामान झाले होते. काही ठिकाणी पुन्हा अवकाळी पावसाने हजेरी लावली. चाकण, आळंदी, शेलपिंपळगाव, काळूस, बहुळ आणि दावडी परिसरात रिमझिम पाऊस पडलाय. खरपुडी भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला. रात्रीतून पुन्हा अवकाळी पावसाच्या सरी कोसळण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. चाकण MIDC औद्योगिक टप्पा क्रमांक 2 मधील भांबोली, वराळे, शिंदे आदी भागात अनेक ठिकाणी थेट रस्त्याच्या लगतच्या भागात खूप मोठ्या प्रमाणावर कचरा आणून टाकला जातोय. खूप मोठ्या प्रमाणावर साचलेल्या कचऱ्याला आग लावून दिली जात असल्याचे प्रकार समोर येत आहे. त्यामुळे औद्योगिक भागात खूप मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत असल्याच्या अनेक तक्रारी केल्या जात आहेत.
तत्कालीन खेड लोकसभा मतदारसंघाच्या अशा एका खासदाराची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत, जे की मूळचे पुण्याचे होते. मात्र ते आधी अहमदनगरचे खासदार बनले, त्यानंतर दोनदा खेडचे आणि त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघाचे देखील प्रतिनिधित्व केले. R. K. Khadilkar असे या तत्कालीन खेड लोकसभा मतदारसंघाच्या खासदारांचे नाव होते. रघुनाथ केशव खाडीलकर हे पुण्याचे स्वातंत्र्य सैनिक होते. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी मोलाचे योगदान दिले होते. स्वातंत्र्य चळवळीत काम करताना त्यांना तुरुंगवास देखील भोगावा लागला. 1934मध्ये स्थापित झालेल्या सोशलिस्ट काँग्रेस पक्षाचे संस्थापक सदस्य राहिले. 1945 ते 1950 या काळात ते पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक राहिले. 1948मध्ये मात्र त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. पुढे 1955मध्ये त्यांनी भारतीय कामगार पक्षाची स्थापना केली. नंतर मग 1957मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत अर्थातच दुसऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष लढवली होती. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदाच पुण्याचा माणूस खासदारकीसाठी उभा राहिला होता. रघुनाथ केशव खाडीलकर यांनी भागवत यांचा पराभव केला. रघुनाथ केशव खाडीलकर हा पुण्याचा माणूस अहमदनगरचा खासदार बनला. 5 वर्ष खासदारकीचा कार्यकाळ पूर्ण केल्यानंतर त्यांनी त्यांचा भारतीय कामगार पक्ष काँग्रेसमध्ये विलीन केला. पुढे 1962मध्ये आणि 1967मध्ये म्हणजेच तिसऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत आणि चौथ्या लोकसभेच्या निवडणुकीत खाडीलकर यांनी त्यांच्या पुणे जिल्ह्यात तत्कालीन खेड लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली आणि तेथून दोन्ही वेळा निवडणूक जिंकली. म्हणजेच ते सलग 3 वेळा खासदार म्हणून दिल्लीत गेले. विशेष म्हणजे चौथ्या लोकसभेच्या निवडणुकीत अर्थातच 1971च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्यावेळी त्यांनी 1,30,000 मतांनी समोरच्याला निवडणुकीत चितपट केले आणि विजयाचा चौकार मारला. पुण्याचे हे स्वातंत्र्य सैनिक लोकसभेचे उपसभापती, पुरवठा मंत्री तसेच कामगार आणि पुनर्वसन मंत्री देखील राहिले होते. खेड लोकसभा मतदारसंघातून 1962मध्ये आणि 1967 असे सलग दोनदा खासदार राहिलेले रघुनाथ केशव खाडीलकर यांनी खेडचे नाव सुरुवातीच्या काळात देशात पोहोचवले. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 20 एप्रिल 2024 रोजी कांद्याच्या आवकेत घट झाली. कांद्याची अवघी 5400 क्विंटल आवक होऊन कांद्याला 1100 ते 1500 रुपये एवढा दर मिळाल्याची माहिती बाजार समिती प्रशासनाने दिली. खेड तालुक्यात आज ठिकठिकाणी इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारे विद्यार्थी यांचे ढोल लेझिमत स्वागत करण्यात आले.
चासकमान धरणाच्या उजव्या कालव्याला पूर्ण क्षमतेने सुरू करण्याचा संपूर्ण कॉन्क्रीट करून पोट चाऱ्या सुरू होऊन सन 2026 नंतर भामा आसखेड धरणातून भामा नदीत पाणी सोडले जाणार नाही. अशा परिस्थितीत भविष्यात चाकणसह अन्य आजूबाजूच्या पिण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होणार आहे. चासकमान धरण उजवा कालवा अत्यंत गरजेचा आहे. त्यामुळे चासकमान धरणासाठी जी सुधारित प्रशासकीय मान्यता भेटली आहे त्यातून प्रथम प्राधान्य उजवा कालवा व पोटचाऱ्या कॉन्क्रीट करणे व चाकण आणि आजूबाजूच्या गावचे पाणी आरक्षण करून आळंदी, राजगुरुनगर नगरपरिषद व आजूबाजूची गावे यांचा पिण्याचा प्रश्न कायमचा सोडवणे शक्य आहे. खेड तालुक्यातील भामा आसखेड धरणाचे पूर्ण पाणी आरक्षित झाले आहे. कळमोडी धरण पाणी चासकमान धरणात घेऊन उपसा योजना किती व्यवहार्य की दिवा स्वप्न हे येणारा काळ ठरवणार आहे. सध्या खेड तालुक्यातील गावांचा पिण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करत असल्याचे जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड पाटील यांनी पुणे लाईव्ह बरोबर बोलताना सांगितले.
आज आपण चासकमान प्रकल्पाच्या कार्यालयामध्ये आलेलो आहे राजगुरुनगरला. चासकमान प्रकल्पाला उजवा आणि डावा असे दोन कालवे आहेत. त्याच्यामध्ये डाव्या कालव्यातून 11 किलोमीटरला सायपनद्वारे उजव्या कालव्यामध्ये पाणी येतं आणि हेड टू टेल म्हणजे काळूसपर्यंत तो कालवा झालेला आहे, परंतु प्रत्यक्षात पाणी हे वाकी बुद्रुकपर्यंतच जात आहे. तर जेव्हा आम्ही त्याची पाहणी केली कालव्याची, त्याच्यातून बघितलं आणि इथं अधिकाऱ्यांशी जेव्हा बोललो तेव्हा ते म्हणले की 15 क्युसेकने आम्ही पाणी सोडतोय, त्याचा डिस्चार्ज कॅपॅसिटी ही 45 क्युसेक आहे, मात्र 15 क्युसेकने आम्ही हे पाणी सोडतोय. तर मी इथं सांगू इच्छितो की मागील 2 वर्षापासून आम्ही हा पाठपुरावा करत होतो. कार्यकारी अभियंता यांनाही सांगितलं होतं की बाबा हा उजवा कालवा तुम्ही गायबच केलेला आहे, त्याला पाणी सोडला जात नाही. आणि जी काय कालवा समिती जिल्ह्याची आहे त्या कालवा समितीने कधीतरी ह्या कालव्यात पाणी सोडा असं सांगितलंय का? नुसतं डाव्या कालव्यामध्ये पाणी सोडा, पण त्या डाव्या कालव्यातून जे काय उजव्या कालव्यामध्ये पाणी जाते तिथं किती पाणी सोडलं जाते खेड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, याचा कधी कसलाही आढावा घेतलेला जात नाही. आणि तो घेतला गेला असेल तर तो त्यांनी दाखवावा, कारण हा कॅनल कायमच बंद आहे, उजवा कॅनल. त्यामुळे आमची मागणी ही आहे की आज रोजी जी खेड तालुक्यातील धरणं आहे त्याचा खेड तालुक्यातील शेतकऱ्यांना पिण्यासाठी, शेतीसाठी जास्त उपयोग झाला पाहिजे.
रामनवमी ते हनुमान जयंती दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह मेदनकरवाडी येथे सुरू आहे. हरिभक्त पारायण ज्योतिताई धनाडे यांच्या कीर्तनास मोठी गर्दी झाली होती. येथील महाविद्यालयीन युवती सृष्टी संतोष मेदनकर यांच्या हस्ते यावेळी कीर्तनकार आणि मान्यवरांचा सन्मान करण्यात आला.
भजन उभ्या सगळेजण पेपरला आणि टीव्हीवर कळू द्या आपल्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे. भगवा म्हणजे दानवाला
खेड तालुक्यात औंढे येथे औंढे प्रीमियर लीग 2024 या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्तीसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षेत श्री शिवाजी विद्यामंदिर चाकण प्रशालेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. या परीक्षेत विद्यालयातील मनोज विठ्ठल ढेरंगे या विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादीत निवड झाली, तर सारथी शिष्यवृत्तीसाठी 21 विद्यार्थ्यांची निवड झाली. या परीक्षेसाठी मार्गदर्शक शिक्षक कवडे VS व इतर सहकारी शिक्षक यांनी मार्गदर्शन केले. शेतीमालास सध्या अपेक्षित बाजारभाव मिळत नाही, त्यामुळे उत्पादकांची चिंता वाढली आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये शनिवारी 20 एप्रिल 2024 रोजी तरकारी मालाची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊया.
उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक ही थोडी कमी झालेली आहे. परंतु काही मालांचे भाव उच्चांक झालेले आहेत, तर काही मालाचे भाव हे कमी झालेले आहेत. उदाहरणार्थ कोबी असेल, कोबी आज रोजी 8 ते 12 रुपयाला किलो आहे. त्याचप्रमाणे फुलावर सुद्धा 6 ते 8 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे टमाटीसुद्धा 10 ते 12 रुपये किलो आहे. वांगी 20 ते 25 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे कारले असेल, कारल्याचे भाव थोडे वाढलेले आहेत. कारले 40 ते 45 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे गवारीचे भाव मागच्या 2 दिवसापूर्वी गवार 60 ते 65 रुपये खपत होती, तीच गवार आज 40 ते 45 रुपये किलो झालेली आहे. दुधी भोपळ्याचे सुद्धा भाव थोडे कमी झाले आहेत. दुधी भोपळा 10 ते 20 रुपये किलो आहे. डांगर भोपळा भाव टिकून आहे, 10 ते 20 रुपये किलो आहे. शेवग्याचे थोडेसे भाव वाढलेले आहेत, 15 ते 20 रुपये किलो झालेले आहे. मिरची 55 ते 65 रुपये किलो झालेली आहे. दोडका सुद्धा 40 ते 45 रुपये किलो आहे. शिमला मिरची 50 ते 55 रुपये आहे. श्रावणी घेवड्याचे सुद्धा भाव वाढलेले आहेत. श्रावणी घेवडा 65 रुपये किलो झालेला आहे. वालवर सुद्धा 45 ते 55 रुपये किलो झालेली आहे. चवळी सुद्धा 30 ते 35 रुपये किलो झालेले आहे. राजमा 60 ते 80 रुपये किलो झालेला आहे. पावट्याचे सुद्धा भाव वाढलेले आहेत. पावटा सुद्धा 60 ते 65 रुपये किलो झालेले आहे. भेंडीचे भाव गडगडलेले आहेत. भेंडी 10 ते 20 रुपये किलो झालेले आहे. गाजर सुद्धा भाव कमी झालेले आहे, 10 ते 12 रुपये किलो आहे. घोसाळे भाव टिकून आहे, 30 ते 35 रुपये किलो आहे. बीट सुद्धा 10 ते 20 रुपये किलो आहे. काकडीचे भाव डाऊन झालेले आहेत. काकडी 8 ते 10 रुपये किलो आहे. तूर असेल, तूर बाजारात अतिशय कमी प्रमाणात आहे. तूर 80 ते 100 रुपये किलो आहे. पापडी असेल, पापडी सुद्धा 40 ते 45 रुपये किलो आहे. वाटाणा सुद्धा 80 ते 85 रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, मेथी असेल, मेथी 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापू 10 ते 12 रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर सुद्धा 8 ते 10 रुपयाला गड्डी आहे. पालक 4 ते 5 रुपयाला गड्डी आहे.
60 रुपये घ्यायला.
आणि मागून 5 रुपये 3 रुपये सुद्धा गिरायक घ्यायना, अशी परिस्थिती झाली, गिरायकच नाही मार. आता मग 3 रुपये लावलाय, 2 रुपये 3 रुपये तरी नाही ना कोणी पालक. मी होते सकाळी 10 रुपये, कोथमिरी 10 रुपये, आता 5 आणि 4 आणि 3 रुपये देतोय.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.